अ, नमस्कार, आज आम्ही आलो अकोलामध्ये. तर अकोलामध्ये आमचे जे एक अ, युवा जे शेतकरी आहे, आज आपण त्यांचा प्र- परिचय करून घेऊ. आपलं नाव?
माझं नाव रोहित संतोष पागरुत, रहिवासी घुसर, तालुका जिल्हा अकोला.
तर अकोलामध्ये आज आपण आहो आणि यांनी दफ्तरी कंपनीची रॉकी व्हेरायटी हे पेरली आहे, रॉकी चौतीस चौतीस. आता आपण यांच्याकडून जाणून घेऊ कधी आपण सोईंग केली आहे या वाणाची.
हे बावीस जूनची सोईंग.
बावीस जूनला सोईंग झाली आहे.
हां, बावीस जूनला पेरलेली.
किती बाय कितीवर लावला होता आपण?
साडेतीन बाय दीड.
साडेतीन बाय दीडवर.
हां.
बावीस जूनला सोईंग करताना आपण सोबत कोणते कोणते खत दिले त्याच्यात?
त्याच्यासोबत वीस वीस झिरो तेरा दिलेला आहे, पस्तीस किलो.
हम्म.
आणि नंतर तीन डोस दहा सव्वीस आणि
नाही नाही, अ, सोबत पहिले वीस वीस झिरो तेरा दिलं.
वीस वीस झिरो तेरा पस्तीस किलो टाकलेला सोईंगसोबत एकरी.
पस्तीस किलो एकरी. अच्छा, फक्त पस्तीस किलो दिलं.
पस्तीस किलो बस.
मग त्या त्याच्यानंतर किती दिवसानंतर तुम्ही दुसरा खत दिलं?
त्याच्यानंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर, पंचवीस दिवसानं दिलेलं आहे.
हां हां ते पण तुम्ही ट्रॅक्टरनंच खत पेरतात का लेबरच्या हातानं देतात?
काही लेबरनी, काही ट्रॅक्टरनी तसं.
अच्छा.
हां, वातावरण सुटेबल असलं.
हम्म, हम्म. त्याच्यानंतर मग किती दिवसानंतर परत खत दिलं तुम्ही?
मग पंधरा वीस दिवसांनी पोझिशन बघून समजा पराठीची ग्रीनरी वगैरे.
असे तीन चार वेळा आपण खत दिले.
हां, तीन चार वेळा खत दिलं.
तर जे ग्रोथ होताना तुम्हाला काय याच्यात, जे आपण जेव्हा खत देतो त्याच्यानंतर सकिंग पेस्टचा अटॅक पण येतो, तर झाडामध्ये या व्हेरायटीमध्ये सकिंग पेस्टचा अटॅक वगैरे येतो का?
हो हो. नाही, एकदम कमी येते.
कमी आहे.
हां, असं काही विशेष येत नाही. ग्रीनरी खूप खूप छान राहते.
टोटल आपण किती एकरमध्ये शेती करत आहे पर्टिक्युलरली कापसाची?
पस्तीस एकरमध्ये.
पस्तीस एकर. आणि हे दीड एकर तुम्ही अं, हे आपली व्हेरायटी पहिल्यांदाच लावली आहे.
पहिलं लावलेली.
ठीक आहे. तर अन्य जे व्हेरायटी आहे तर त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये ही व्हेरायटी अकोला जिथं आपण अं, तीन फूट बाय एक फूट वगैरे वाली जी हे सिस्टम आहे अं, पराठी लावायची, तर त्या एरियासाठी ही व्हेरायटी कशी काय राह राहिली?
हां हां. हां हां. ही
म्हणजे अन्य व्हेरायटीपेक्षा जर आपण कम्पेअर केलं.
अन्य व्हेरायटीपेक्षा खूप छान आहे, कारण की बोलवॉर्म साईज खूप मोठी आहे.
बोलचा साईज मोठा आहे
हां हां, वजनाला खूप मोठी आहे आणि सेटिंग पेजचा अटॅक कमी.
आणि नंबर ऑफ बोल्स वगैरे खूप चांगले लागत आहे याला.
खूप छान आणि सिरीज पण लागते.
हम्म, हम्म.
आणि यावर्षी पाण्यामुळे थोडंसं हे झालं, नाही तर खूप छान व्हरायटी आहे. तरी सतरा अठरापर्यंत ॲव्हरेज एकरी होऊन जाते.
एकरी तुम्हाला येऊन जाणार. तर तुम्ही पुढच्या वर्षी हे किती अ, किती पॅकेट लावणार आपल्या या व्हेरायटीचे?
आम्ही दहा एकरपर्यंत रोज लावू शकतो, समजा तीस पॉकेट लावू शकतो.
तीस पॅकेट तुम्ही पुढच्या वर्षी.
हां, तीस रॉकीचे.
मागच्या वर्षी तुम्ही या दीड एकरात क- चार पाच पॅकेट लावले असाल
हो, चार पाच लावलेले होते.
आणि आता तुम्ही तीस पॅकेटवर जाणार.
तीस पॅकेटवर.
तर आणि दुसरा आता शेतीमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे मजुरांचा.
हां हां.
तर मजूर जेव्हा हे कापूस वेचतात तर त्यांचा काय प्रतिक्रिया आहे या व्हेरायटीबद्दल?
ते तर कसं वेचायला खूप सोपी आहे आणि वजनमुळे खूप त्यांना हे वाटते, सफिशियंट आहेत ते.
हम्म. अन्य व्हेरायटीपेक्षा मजूर इकडे जास्त कापूस वगैरे वेचू शकतात का, तसं का आहे का?
हो, वेचू शकतात. दहा बारा किलोचा फरक पडत आहे अन्य व्हरायटीपेक्षा छोटे बोलन्स.
म्हणजे हे व्हेरायटीमध्ये मजूर पण दहा हजार किलो त्यांनी जर जास्त वेचलं आणि मोस्टली आपल्या इथं आठ ते दहा रुपये किलोच्या जवळपास आपण देतात असं का सर, तर त्यांचा पण शंभर रुपयांनी फायदा होणार पर डे, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हां हां. हां, दहा रुपये दर आहे ॲव्हरेज. शंभर रुपयाचा फायदा होत आहे. हो, आ आणि आपला पण फायदा होत आहे जास्त वेटमुळे.
हो, म्हणजे जास्त वेट आणि कमी बायात तुम्ही जास्त कपास घर घरी पण येऊ शकतो, तेही एक फायदा आहे याच्यात.
हो. ते फायदा आहे.
ठीक आहे.
हो.
आणि तुमच्या अ, हिशोबानं याचं जे बोलाचं वजन आहे ते किती, अ, कसं काय आला?
ते तर आठ ते नऊ ग्रॅमपर्यंत आहेच.
आठ नऊ ग्राम आणि तीन फूट बाय एक फूटवर जर हे पराठी आता खूप चांगला वजन आहे.
ॲव्हरेज समजा खालीपासून तर वरपर्यंत. हो हो.
चला, आनंदाची गोष्ट आहे.
हो हो.
तुम्ही अन्य कास्तकारांना काय कळवणार याबद्दल? याच्या प- जे आपण कापूस वेचला आहे अगोदर, तर तुम्हाला आता एकरी किती क्विंटल घरी आलाय?
हां. एकरी साडेसातचा आलेला आहे.
एकरी साडेसात घरी आलाय.
सात.
आणि पुढं किती येऊ शकते?
हो, घरी आलेला.
कारण आपण इथं बघू शकतो भरपूर बोंड अवेलेबल आहे.
अं, पुढे अजून आठ आठ क्विंटल, सात आठ क्विंटल येऊ शकते.
येऊ शकते.
हो, पंधरा सोळापर्यंत तर कशी पण जाऊ शकते.
अच्छा.
हां.
आणि जे तुम्ही अं, वाचलेले जे तुमचे तीस बत्तीस एकर आहे तिथे कसे का उतारे येत आहे?
हां हां. तिथं पाचचा येत आहे, कोणच्या शेतामध्ये चारचा येत आहे.
म्हणजे याच्यापेक्षा मागच आहे ते.
हो, मागच आहे आणि हे दीड दोन.
इथं सातचा आला आणि तिकडे तुम्हाला पाचचाच उतारा आला.
हां हां. पाचचा आला.
ठीक आहे. अन्य कास्तकारांना या व्हेरायटीबद्दल जे तुमच्या कमीत कमी जे अकोला जिल्ह्यामध्ये आहे त्यांना काही आपण सूचना देऊ शकणार या व्हेरायटीबद्दल?
हां हां. पुढच्या वर्षी हे रॉकी व्हेरायटी तुम्ही लावावी, कारण की वजन खूप आहे आणि व्हेरायटी पण छान आहे. शेतकरी धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.